ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महान कार्य न्यूजच्या वृत्तनिवेदिका पूजा पाटील यांचा सत्कार. वेळोवेळी बातम्यांना प्रसिद्धी दिल्याबद्दल जिल्हा सेवा समितीतर्फे सन्मान. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम सेवा समितीच्या वतीनं जिल्हा तालुका पातळीवर होणाऱ्या विविध कार्यक्रमांच्या बातमी वेळोवेळी प्रसिद्ध केल्याबद्दल महानकार्य न्यूजच्या वृत्तनिवेदिका पूजा पाटील शिरोळ यांचा कोल्हापूर शाहूपुरी येथे आयोजित महिला मेळाव्यात सत्कार करण्यात आला.
कोल्हापूर जिल्हा सेवा समितीच्या वतीनं बुधवारी दिनांक 29 मे 2024 रोजी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज अखिल भारतीय महिला सेवा अंतर्गत कोल्हापूर येथे भव्य दिव्य महिला मेळावा संपन्न झाला. या महिला मेळाव्यात सेवा समितीच्या वतीनं जिल्हा तालुका पातळीवर होणाऱ्या विविध कार्यक्रमाच्या बातमी वेळोवेळी प्रसिद्ध केल्याबद्दल महानकार्य न्यूजच्या वृत्त निवेदिका पूजा पाटील यांचा अखिल भारतीय महिला सेना सेक्रेटरी साधनाताई शिंदे व कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा प्रणालीताई पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सौ व श्री विजय धनावडे, कोल्हापूर जिल्हा सचिव रमेश लोकरे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष प्रणाली पाटील, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी, कोल्हापूर जिल्हा निरीक्षक आप्पासाहेब गुंड यांच्यासह सर्व तालुक्याच्या तालुका महिला अध्यक्ष, सर्व सेवा केंद्र महिला अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, जिल्ह्यातील गुरु भगिनी, कोल्हापूर जिल्हा सेवा समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.